काँग्रेसची गॅरंटी पाच न्यायांची.
युवा न्याय. आता पदवी पदविका धारकांना एक लाख रुपये विद्यावेतन मिळणार. प्रत्येक सुशिक्षित युवकाची पहिली नोकरी पक्की.
शेतकरी न्याय, शेतीमालाला मिळणार कायदेशीर हमीभावाची गॅरंटी. शेतकऱ्यांना कर्जमाफी शिवाय कृषी अवजारांना जीएसटी मधून मुक्ती.
श्रमिक न्याय. श्रमिकांना दर दिवशी चारशे रुपये तसेच मनरेगा योजनेखाली प्रतिदिन किमान चारशे रुपये मजुरी मिळणार. शिवाय मिळणार पंचवीस लाख रुपयांपर्यंतचे मोफत आरोग्य कवच.
महिला न्याय, प्रत्येक गरीब घरातील महिलेला दरवर्षी मिळणार एक लाख रुपये. तसेच सरकारी नोकरीमध्ये महिलांना मिळणार पन्नास टक्के आरक्षण.
भागीदारी न्याय. सामाजिक आणि आर्थिक समानतेसाठी होणार जनगणना.
काँग्रेसचे पाच न्याय, उज्ज्वल भवितव्याचा भक्कम पर्याय. हात बदलेगा हालात.